G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. डॉक्टर काळदाते बिल्डिंग, काकडे कलेक्शन शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
रयत शिक्षण संस्थेच्या दादा पाटील महाविद्यालयामध्ये पुन्हा एकदा कुस्तीचा थरार सर्वांना अनुभवायस मिळाला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची दादा पाटील महाविद्यालयामध्ये फ्रीस्टाईल व ग्रीको रोमन आंतर महाविद्यालयीन कुस्ती स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेचे उद्घाटन उपमहाराष्ट्र केसरी विजय नाना मोडळ यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे म्हणून ऑल इंडिया चॅम्पियन बप्पाजी धांडे, अहमदनगर जिल्हा क्रीडा विभागाचे सचिव प्राध्यापक राजेंद्र देवकाते, जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब साळुंके, जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष गणेश जेवरे, तसेच अहमदनगर जिल्ह्यातून आलेले शारीरिक शिक्षण संचालक doctor Shantaram Salve, doctor Sanjay Gaikwad, doctor Sharad Magar, doctor Manisha Punde, प्राध्यापक कल्पना बागुल आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर होते. या कुस्ती स्पर्धेमध्ये 57 किलो वजनी गटामध्ये अमित कुल्लाळ, 61 किलो गटामध्ये शिवम गर्जे, 65 किलोमध्ये ऋषिकेश उंचाळ, 70 किलो कुमार देशमाने, 74 किलो मयूर तांबे, याचप्रमाणे रोहित वाघमोडे, 79 किलो सौरभ गाडे, सार्थक साळुंके, 86 किलो धुळाजी इरकर, संग्राम भिसे, 92 किलो शशांक बारगुजे, अनिल लोणारे, 97 किलो भारत होळकर, लौकिक चौगुले, 125 किलो चेतन रेपाळे आणि ज्ञानेश्वर येलभर यांनी यश मिळवले. या सर्व स्पर्धकांचे या ठिकाणी अभिनंदन करण्यात आले असून या ग्रीको रोमनमध्ये रोडगे ओंकार, करपे प्रियज, प्रदीप मेमाने, हर्षल रोहकले, वैभव क्षीरसागर, रोशन भोसले, आकाश तोरडमल, भाऊसाहेब भाऊ सदगीर भाऊराव, स्वप्नील चव्हाण, शंकर धांडे, सूरज चत्तर, पवन रोहकले, प्रताप बर्डे, गोवर्धन शिंदे, शुभम भगवत, ज्योती कंद, ओम घुले, आदित्य धोत्रे, दिग्विजय भोंडवे यांनी हे संपादन केले. या सर्वांची नाशिक येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी निवड झाली असून ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर संतोष भुजबळ, प्राध्यापक प्रवण कडू व प्राध्यापक दिव्या शिलवंत यांनी विशेष परिश्रम केले.
कुस्तीचं माहेरघर असलेल्या या कर्जतच्या भूमीतील दादा पाटील महाविद्यालयाच्या जिमखाना विभागात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ जिल्हा क्रीडा विभाग व दादा पाटील महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं ज्या आंतर महाविद्यालय मुलांच्या कुस्ती स्पर्धा होत आहेत, त्या निमित्तानं अत्यंत तळमळीनं आणि अभिमानानं ज्यांनी यापूर्वी मनोगत व्यक्त करत असताना, प्रमुख पाहुणे म्हणून बोलत असताना तुम्हा सर्वांना एक मोलाचा कानमंत्र दिला, असे आदरणीय कोनाळे नाना, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय पप्पाजी, ज्यांनी नुकत्याच तुम्हाला शुभेच्छा दिल्या, ते दादा पाटील महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघाचे माजी अध्यक्ष व विद्यमान सदस्य बाळासाहेब दादा साळुंखे. या ठिकाणी मंचावर कुस्ती क्षेत्रातील सर्व नामवंत आहेत. एक काळ ज्यांनी खूप गाजवलेला आहे, पैलवानगी गाजवलेली आहे, असे सर्व सन्माननीय कुस्तीपटू आहेत, ज्यामध्ये बापू मांडवे असतील, अप्पा काशीद असतील किंवा ऋषिकेश दांडे असतील, पंच आहेत आमचे मित्र शांताराम सर आणि त्यांचे एकूण सर्व सहकारी, जिल्हा क्रीडा संघटनेचे सेक्रेटरी आहेत, आमचे फिजिकल डायरेक्टर आहेत मोरे आणि सर्वच खेळाडू, तुम्ही सर्व कुस्तीपटू. नानांनी अत्यंत मौलिक अशा पद्धतीचं मार्गदर्शन करत असताना आताच्या काळामध्ये खेळाच्या क्षेत्रामध्ये नेमकं काय चाललंय याच्यावर प्रकाश टाकला आणि त्यांच्या काळातील खेळाडूंच्या परिश्रम घेण्याच्या पद्धतीवर देखील प्रकाश टाकला. मित्र, अगदी खरं आहे, मी सुद्धा एक खेळाडूच आहे. माझ्या महाविद्यालयीन दशेमध्ये मी कबड्डीचं मैदान गाजवलेलं आहे, परंतु खेळाच्या क्षेत्रामध्ये ज्या कट प्रॅक्टिसेस आलेल्या आहेत त्या कट प्रॅक्टिसेस कदाचित तुम्हाला स्पीडनं पुढे नेतील, परंतु तितक्याच स्पीडनं आपल्याला या प्रवाहाच्या बाहेर कधी फेकून देतील सांगता येत नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी कुस्ती करत असताना या कट प्रॅक्टिसेसला आपण बाजूला केलं पाहिजे आणि परिश्रमाला महत्व दिलं पाहिजे. हा पहिला भाग. आज या ठिकाणी कुणीतरी कुस्ती जिंकणार आहे, कुणाची तरी हार निश्चित होणार आहे. हार जीत ही होतच असते.